मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा वार शनिवार आणि आजची तारीख आहे 28. आज आमचा काहीतरी प्लॅन आहे, तो पुढे गेल्यावर तुम्हाला समजेलच काय आहे ते. तर आधी म्हटलं आवरून घेते. स्वयंपाक वगैरे माझा सकाळीच झाला, म्हणजे आता साधारण 9:30 वाजलेले आहेत. मुलांचा टिफिन गेला, त्यांचा वेगळा स्वयंपाक होता आणि आता दुपारच्या जेवणासाठी मी मस्त दाल तडका बनवलेला होता आज. बरं हो, आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आहे ना ढोकळ्यांचं जे प्रमाण आहे ते शेअर केलेलं आहे बरं का. कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि पार्लरमध्ये पण आज क्लायंट्स येणार होते आणि तुम्ही बघितलं की आजच्याच दिवशी मी सगळ्या कुंड्या आहेत ना त्या तिकडं पाठीमागे ठेवल्या आणि अजून पुन्हा तिकडं काम चालू आहे आणि ते काम होईपर्यंत तिथलं बाकीचं मला आवरता येणार नाही. तर म्हटलं आधी घरातलं आवरून घेते आणि मग त्याच्यानंतर पार्लरचे जे काही क्लायंट्स वगैरे करायचे ते करून घेईल. तर बघू पुढचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि एका ताईंची अशी पण कमेंट होती की कालच्या व्हिडिओमध्ये जी ऑरेंज कलरची साडी घातली होती ना मी परवाच्या, तर ती कुठून घेतली, ऑनलाईन असेल तर लिंक द्या असं म्हणत होत्या. तर ती जी साडी ना मी ऑनलाईन नाही घेतलेली आहे, असंच घरगुती, म्हणजे आम्ही जेव्हा पारोळ्याला राहायचो ना तेव्हा घरगुती साड्या विकणाऱ्या एक ताई होत्या, तर त्यांच्याकडून मी ती घेतलेली आहे.
ब्रँड कोर्स आहे आणि मनस्व.
मनस्व?
हा.
हा, मग तेच विचारते मी, मनस्व मुलाचं नाव आहे का बॉस?
हो.
अच्छा.
मग आमच्या शाळेमध्ये रेस लागली बाई.
हो.
कोण पहिले पोचतो? मी पहिले पोचणार होता.
मग?
मी कोण पहिले टॉयलेट करता त्याच्यावर होता. पण मी ना, मी असं पळत पळत आला. हे बाय, पळत पळत आला, ते बॉय टॉयलेट मध्ये घुसला आणि डायरेक्ट इथं हात ठेवून दिला. हे बाय इथं.
पाणी घेऊन जा ते. तांदूळ पाणी.
आज हे काम चालू आहे आपलं वेल्डिंगचं. अय, ते तोडताय.
बरोबर पाणी होतं. मग सांगितलं.
ओ चल ना, जेवणच कर ना आता. काय देऊ खायला आणखीन? नाही गं बाई, काय जेवायचं सोडून काय पाहिजे तुला खायला? ऑफिसमधून आहे ना थोडा वेळ ते माणसांना ते काय काम करायचं आहे ते दाखवण्यासाठी आलेले होते आणि 1:30 वाजलेले होते साधारण. मुलं पण आले स्कूलमधून आता आणि मग ते आता कसं असतं, आपल्या घरी काही पण कामाला असले, कुठले पण मिस्त्री असो किंवा काही असो, मग त्यांना चहा पाणी वगैरे करणं आपली जबाबदारी असते. तर म्हटलं चला आधी त्यांना चहा ठेवते आणि मुलांना जेवण वगैरे वाढलं, त्यांचे जेवणं झाले, ते ट्युशनला गेले आणि त्याच्यानंतर मग मला आज आहे ना बाथरूम क्लीन करून घ्यायचं होतं, कारण दर 15 दिवसानंतर, 8-10 दिवसानंतर मी असं बाथरूम आहे ना पूर्ण क्लीन करून घेत असते. काही 1-2 वेळेस व्हिडिओ टाकला आहे तुमच्यासोबत, पण आता खूप दिवस झाले बाथरूम क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर नाही केलेला. तर म्हटलं चला आता म्हणजे क्लीन करतेच आहे तर तेच शेअर करते म्हटलं तुमच्यासोबत.
तर सर्वात आधी बाथरूम क्लीन करताना मी झाडूने पूर्ण त्याच्यामध्ये जाळं वगैरे आलेलं असेल ना तर ते आधी काढून घेते आणि त्याच्यानंतर मग सगळीकडे पाणी मारून घेते असं, म्हणजे त्या भिंतींवर वगैरे असं सगळीकडे पाणी, म्हणजे स्विचचं जे बटन आहे ना ते सांभाळूनच आपल्याला पाणी मारायचं आहे बरं का. तिथं मी असं सांभाळून हाताने साईड साईडने करते. आणि त्याच्यानंतर आहे ना एक ब्रश असतो ना आपला कोणताही आपल्याला घ्यायची किंवा घासणी, त्या घासणीने सगळ्या भिंती वगैरे दरवाजा असं सगळं घासून घेते आणि त्याच्यानंतर मग पाण्याने सगळं धुवून घेते. आणि पुन्हा आपल्या ज्या बाथरूममध्ये वापरायच्या ज्या वस्तू आहेत ना, तर ती जे काही बकेट असेल, मग असेल, बसायचा स्टूल असेल किंवा मग साबण ठेवायचं जे खोकं असतं आपलं, नेहमी नेहमी साबण ठेवून ठेवून त्याच्यात पण असं म्हणजे क्षार आल्यासारखं किंवा मग साबणच खूप सारा लागून जातो तिथं, तर मग ते असं सगळं मी घासून घेते, जेणेकरून ते असं थोडंसं स्वच्छ दिसतं, टापटीप दिसतं. कारण की बोरिंगचं पाणी असल्यामुळे बकेटींवर वगैरे असे क्षार पांढरे पांढरे डाग येऊनच जातात, तर मग ते आपण स्वच्छ करत राहिले पाहिजे. जे आता बाथरूमचे नळ वगैरे आहेत ना, बाथरूम टॉयलेटचे बेसिंगचे नळ, तर त्याच्यावर सगळे क्षार जमून जातात पाण्याचे. बाहेर काम चालू असल्यामुळे त्याचावाला जो आवाज होता ना तो येत होता, म्हणून मग मी व्हॉइस ओव्हरच करते. तर इकडं मी आता जे लिक्विड असतं ना आपलं कपडे धुवायचं, ते लिक्विड घेतलेलं आहे, हार्पिक घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 लिंबू पिळून घेतलेले आहेत आणि हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं मिक्स करून घेते आता.
आणि हे जे मिश्रण आहे ना, हे सगळ्या ज्या नळ आहेत ना आपले बाथरूमचे, बेसिंगचे वगैरे, ते सगळ्या नळांना लावून घ्यायचं आहे पूर्ण चौफेर कान्याकोपऱ्यामध्ये ब्रशच्या मदतीने. आणि त्याच्यानंतर आहे ना थोडा वेळ असं रब करायचं आहे, तिथं स्क्रब करून घ्यायचं आहे, म्हणजे घासून घ्यायचं आहे चांगलं. आणि तसंच आपल्याला आणखीन 15 ते 20 मिनिटं सोडून द्यायचं आहे, म्हणजे 10-15 मिनिटं आपण तसंच राहू द्यायचं. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा आपण ब्रश घ्यायचा आहे आणि ब्रशच्या मदतीने पुन्हा ते सगळं घासायचं आहे, म्हणजे जे नळावर आलेले सगळे क्षार जे असतात ना ते सगळे निघून जातात. घासायचं आहे आपण ते निघेपर्यंत बरोबर निघतात ते. फक्त आपल्याला आहे ना थोडंसं वेळ देऊन ते ब्रशच्या मदतीने ना चांगल्या रीतीने असं ते ना घासत राहायचं आहे तिथं. तुम्हाला वाटलं तुम्ही ना घासणी पण घेऊ शकता, पण ब्रश कसं असतं ते नळाच्या कानाकोपऱ्यामध्ये व्यवस्थितपणे आपल्याला घासता येतं तिथं, त्याच्यामुळे. आणि छान घासून झालं की त्याच्यानंतर आपण तिथं आहे ना पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आता हे घासून झालेलं आहे आणि तुम्हाला मी पाणी टाकून दाखवते. आणि आधीचे नळ पण तुम्ही पाहिलेले आहेत, वाटल्यास व्हिडिओ तुम्ही थोडासा बॅक करून बघू शकता की किती क्षार होते आणि कसे झालेले होते नळ, आणि आता घासल्यानंतर वगैरे कसे स्वच्छ झालेले आहेत पहा, छान म्हणजे एकदम नव्यासारखे झालेले आहेत त्या. तुम्ही बघताय की किती मस्त चमकून राहिले असं.
आता वाजलेत संध्याकाळचे 5. आजचा वार शनिवार. आता आम्हाला जायचं आहे, धुळ्याला जायचं आहे. तर तिथे गेल्यावर सरप्राईज आहे तुमच्यासाठी काय आहे ते. आणि नेमकं आज शनिवार आहे, फोर्थ सॅटर्डे आहे, पण मग महिना अखेर असल्यामुळे यांना सुट्टी असल्यावर पण आज ऑफिसला जावं लागलं आहे, त्याच्यामुळे मग ते अजून पण आलेले नाही आहेत. आणि ते आले की मग आम्हाला निघायचं आहे. आणि आता हा पाऊस पण सुरू होऊन गेलेला आहे. तर बघू आता बसने जायचं आहे, कारण की बाईकने नाही जायचं आहे. तर होऊन जाईल, इथून रिक्षाने बस स्टँडपर्यंत चाललं जाऊ. सगळं आवरून झालं आहे माझं. आणि कपडे पण किती वेळेस मी परत दोरीवर टाकले, परत घरात टाकले, दोरीवर टाकले, घरात टाकले. इतका वैताग आला आहे ना आता डायरेक्ट पावसाचा. पण नाही बाई, पाऊस पडायला पाहिजे शेतकऱ्यांसाठी, बरोबर आहे की नाही? तर वाट बघतोय आम्ही सगळेजण, ते येत आहेत. आणि केशव पाय काय खेळतोय. हाय केशव, काय खेळतोय तू?
चौका मी चौका वाचायची कोशिश.
आणि तू ते बघ, ते चेअर वगैरे किती पसारा केलेला आहे तिकडं. ही तुझी इकडं बॅट, ते कलर्स उचल लवकर. हे बघ, हे इकडं बॅगा आणि बुक्स पहा तुम्ही, असा पसारा करतात सगळेजण.
मम्मी, तुला स्विफ्ट शॉट मारून दाखवू का?
हम्म. हम्म.
मी ठेवलं बरं का?
छान. आता पहिले ना सगळं आवरून पण दाखव आम्हाला, सगळं ठेवून दे बेटा. हां ठीक आहे, चला केशव पण सगळं ठेवतोय आता. आणि इथूनच पुढचा जो व्हिडिओ आहे ना त्याचा मी सेकंड पार्ट तुमच्यासोबत शेअर करेल लवकरच, ठीक आहे. तर भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं का.